अध्यक्ष तसेच भिवंडी लोकसभा मतदार मतदारसंघातून सपक्ष निवडणूक करणारे वादवी विलेश साबरे के जिवड नामांकन अर्थ भरला ना आहे त्यासाठी सामरे आपल्या झडपोल येथील आपल्या राहत्या घरातून त्यांच्या आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन सकाळी लवकरच रवाना झाले होते आजचा हा दिवस निळेश सामरेंसह सा जिजाऊच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा होता शहापूर मुरबाड कल्याण भिवंडी तसेच भिवंडी ग्रामीणमधील जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तसेच निलेश सामरे यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती भिवंडीमधील कोंबडपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून जिजाऊ संघटनेचे अधिकृत उमेदवार निलेश सामरे यांची भव्य रॅली अर्थात शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं भिवंडीतील उपविभागीय कार्यालयात त्यांचा उमेदवारी अर्ज निलेश सामरे यांनी भरला आहे घरातून निघत असताना त्यांच्या आईने त्यांची आरती ओवाळून त्यांना भरभरून आशीर्वाद दिले तसेच ज्यांच्या सोबत आई वडिलांचा स्वप्न पूर्ण होईल अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली लोकसभा क्षेत्राची परिस्थिती प्रचंड दयनीय आज कुठल्याही राजकीय पक्षाचा उमेदवाराकडून कुठल्याही प्रकारचं काम दहा पंधरा वर्षामध्ये जनतेचं झालेलं नाही आरोग्याबाबत म्हणायचं तर साध्या डोळ्याचं शस्त्रक्रिया करणारे एकही रुग्णालय या मतदारसंघामध्ये नाही इंदिरा गांधी हॉस्पिटलची परिस्थिती बघा कल्याणला गेलं तर रुक्मिणी देवीची बघा बदलापूरला गेलं तर तिथल्या सरकारी रुग्णालयाची बघा वाडा शाहपूर आणि मुरबाडची बघा अत्यंत दैनावस्थ आहे शिक्षणाबाबत म्हणायचं तर कुठलाही एज्युकेशन ऍप एवढ्या पूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये नाही का मेडिकल कॉलेज आलेलं नाहीये अशी दुर्दम्य परिस्थिती आहे आयटी पार्क नाहीये इथल्या लुम्स बाबत कुठलाही सकारात्मक निर्णय होत नाहीये का जसं सुरतला जसा सुरतला टेक्सटाईल पार्क आहे त्याप्रमाणे इथेही व्यवस्थित झाला पाहिजे इथे इथेही माणसं राहतात परंतु याबाबत कुठलाही लोकप्रतिनिधी कुठलाही पक्ष गांभीर्याने बघत नाही त्यामुळं आजच्या दिवशी मी अपक्ष म्हणून लोकसभेचा फॉर्म भरलाय आणि दुसरा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून फॉर्म भरलेला विषय आज शक्ती प्रदर्शन आहे यामध्ये साधारण किती लोकसंख्या असू शकते शक्ती प्रदर्शन कार्यकर्त्यांचं प्रेम आहे आमच्या आमच्याकडे कुठल्या नेत्याची गरज नाही आम्ही सर्वसामान्य निलेश तांब्रे आहे आणि निलेश तांब्रे बरोबर त्यांची आई होती बहिणी होते सर्व भाशी होती किंवा वंचित बहुजन आघाडीचे होते आमच्याकडे नेता वगैरे काही सिस्टम नेते येतात फक्त मोठे मोठे भाषण देऊन निघून जातात आम्ही भिवंडीचा गल्ली बोल बघितले भिवंडी मतदारसंघाचा प्रत्येक बूथ ना बूथ गाव ना गाव बघितले तिथल्या समस्या बघितल्या आणि त्या समस्या निराकरण करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आलेला आहे साधारण लाखभर लोक तरी कमीत कमी असतील त्यांना सांगितले गुणिले दहा करा आपले गुणिले पाच करा तरी पण आम्हाला सहा लाख मतं मिळणार उमेदवारी फायनल झाली होती परंतु मध्ये कोणीतरी सुपारी घेऊन बाया बायामाचा बळी दिलेला आहे त्यामुळे अडचण निर्माण कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार पक्षाचं या जिल्ह्यामध्ये आहेच काही नाही जे होते ते काँग्रेसचे नगरसेवक तिडे पडवले होते जिल्हाध्यक्ष आहे इथला भिवंडीचा तो काँग्रेसचा आहे त्यामुळे स्वतःचं काही अस्तित्व नसल्यामुळे काँग्रेसच्याकडनं बोलणं चालू आहे आमच्या कदाचित स्वागत करू आणि मुद्द्यांवरती आता ही निवडणूक आम्ही कुठल्या मुद्द्यावर लढतो त्यांनी भिवंडी लोकसभा क्षेत्रात काय केलं त्याचा परवाला येणारे लोकप्रतिनिधी पण विचारा सत्ताधाऱ्यांना विचारा आणि तीन तारखेला येणारे सत्ताधाऱ्यांना विचारा की तुम्ही या लोकसभेमध्ये माणसं राहतात तुम्ही जशी बारामती सदरून सबरूप केली तसं तुम्ही नागपूर केलं त्याप्रमाणे तुम्ही भिवंडीसाठी काय केलं भिवंडी लोकसभा क्षेत्रासाठी भिवंडी लोकसभा क्षेत्रात तर बॅरिस्टर आंदोलना त्रास कोणी दिला हा जग जाहीर आहे या संताराम भाऊ गोल्पांना त्रास कोणी दिला हे जग जाहीर आहे आमच्या विश्वनाथ पाटलांनी परवा मला सांगितलं का मला फसवलं गेलं तर कोणी फसवलं हे जग जाहीर आहे आमच्या कदोरे साहेबांना भटुराम पवारांना पाव मंत्रिपद का दिलं गेलं नाही ते तर निष्ठावान होते हे जग जाहीर आहे म्हणजे जाणीवपूर्वक भिवंडी लोकसभेकडे आणला आणि मुका मतदारसंघ बघून आमच्यावर लादलं जात आहे कुठल्याही प्रकारचं विकासात्मक काम आहे साधी एक लोकल वाढलेली नाहीये कसारा नाही का कर्जत नाही कुठलीही एक लोकल वाढलेली आहे कुठलंही वैद्यकीय क्षेत्र वाढलेलं आहे मी तर म्हणतो मोठमोठी लोकसंख्या बदलापूरला झालेली आहे कल्याण झालेले भिवंडीला झाले तिथे रोजगार मी काम करेन शंभर आरोग्य जिजाऊच्या नावाने तयार करेन आमच्या कुठल्याही बांधवाला मेडिसिन सगळ कुठलाही एक रुपया द्यायला आमच्या पिढ्या शिकवण्यासाठी शंभर ठिकाणी आम्ही क्लासेस चालू करू का गरीबांच्या मुला नाही श्रीमंतांच्या मुलाप्रमाणे कोचिंग क्लासेस मिळेल आणि पंचवीस सीबीएसई शाळा ज्यामध्ये दोन महिलांसाठी असतील का महिला फक्त पहिली ज्युनियर के जी पासून मुली शिकतील अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था निर्माण करू ज्याप्रमाणे इथल्या आमदार खासदारांची किंवा माझ्याबरोबर जे स्पर्धक आहेत त्यांच्या त्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांची मुलं सिंगाने शिकतात डॉक्टर होतात इंजिनियर होतात त्याप्रमाणे गोरगरीब जनतेचा माझ्या बांधवांचा माझ्या शेतकऱ्याचा माझ्या शेतमजुराचा या भिवंडीतील माझ्या मुस्लिम बांधवांचा माझ्या दुसरं एस सी एसटी बांधवांच्या भगिनींची मुलं चांगल्या प्रकारे शिक्षण घेतील आणि आदर्श आमच्याकडे एस सी समाजाचा मुलगा आई वडील नसलेला स्वप्नील माने नावाचा तरुण आपल्याकडे येतो आणि आयपीएस ऑफिसर म्हणून पश्चिम बंगालमध्ये नोकरी करतो कचऱ्याच्या ढिगावर कचरा उचलणारी मुलगी दीपाली नावाची मुलगी जिला आई वडील लावते तिला उचलून जिजाऊजे सानिध्यात होते तिला शिक्षण देऊन आज हॉटेल मॅनेजमेंट फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना पती जातो मोहिनी भारमल नावाचे आदिवासी मुलगी ठाण्याच्या झोपड झोपडपाटीत राहणारे तिची सासू तिला बाळाला सांभाळायला सांगते ज्यावेळेस ती दिजाऊच्या सनिध्याची दोन्ही मांडी करणारी मुलगी तिला अभ्यास करण्याचा पगार दिला जातो आणि आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर नोकरी करते अशा आठ हजार विद्यार्थ्यांना नोकरी देणारी जिजाऊ चाळीस लाख समाज बांधवांना आरोग्य सुविधा देणारी जिजाऊ त्यामुळे कुठल्या राजकीय पक्षाने काम केलं असेल तर त्यांनी बोलावं त्यांच्याबरोबर आमची स्पर्धा आमच्या या दोन्ही उमेदवारांबरोबर अजिबात स्पर्धा नाही त्यांच्या नेत्यांच्या गावची पोरं आमच्याकडे शिकतात बारामती ती शिकतात नागपूर शिकतात त्यामुळे त्यांनी आता आदर्श गावा आणि मला वाटतं दोन आणि तीन तारखेचे फॉर्म भरण्याचा रद्द करून आम्हाला बिनसत्ता पाठिंबा द्यावा शंभर टक्के समाजकारण करण्यासाठी द्यावा ही दोन्ही राजकीय पक्षांना माझी कळकरीची विनंती ब्युरो रिपोर्ट कल्याण कलमभूमी न्यूज